बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पन्हाळ्यासह महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक अशा बारा किल्ल्यांचे जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेशाच्या हालचाली सुरू झाल्यात. पन्हाळ्याची मागील ऑक्टोबर महिन्यात युनेस्कोच्या पथकाने पाहणी केली होती, पण प्रशासन आणि येथील स्थानिक नागरिकांच्या सुसंवादाचा अभाव असल्याने वर्ल्ड हेरिटेज संदर्भात अनेक प्रश्नांचे ढग दाटून आलेत. यामुळेच पन्हाळा जागतिक वारसा स्थळात नको म्हणून सूर उमटू लागलाय. बुधवारी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमवेत पन्हाळकरांची त्यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती. याबाबत नगर परिषदेने पन्हाळ्यातील प्रत्येक घरात नोटिसीद्वारे बैठकीला हजर राहण्याचे कळवले होते, पण ज्येष्ठ नागरिक आणि मुलांना भर उन्हात कोल्हापूरला नेणे कठीण असून खर्चिक होणार आहे. यापूर्वीच्या सर्व बैठका जिल्हाधिकारी यांनी पन्हाळ्यात येऊन घेतल्या, मग आता कोल्हापूरला का बैठक घेतली असा सवाल उपस्थित करत सगळे गाव कोल्हापूरला जाण्यापेक्षा जिल्हाधिकारी यांनी पन्हाळ्यात येऊन बैठक घ्यावी अशी मागणी पन्हाळवासींच्या वतीने करण्यात आली.
पन्हाळगड युनेस्कोमध्ये समावेश करण्यासाठी कलेक्टर यांनी पन्हाळा गावात मीटिंग बोलवावी म्हणून आम्ही दोन महिन्यापूर्वी कलेक्टरांना कळवलं होतं. त्यानंतर प्रांतांना आपण वीस दिवसापूर्वी वीस बावीस दिवसापूर्वी कळवलं होतं की पन्हाळ्यावर मीटिंग घ्या आणि पन्हाळ्याच्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही शंका आहेत त्या आम्हाला पन्हाळ्यात मीटिंग घेऊन सर्व लोकांच्या समस्या सोडवा आणि मग आम्ही युनेस्कोला इथं ठेवायचं का नाही त्याचा विचार करू. परंतु त्यांनी अद्याप मीटिंग बोलवली नव्हती आणि काल तातडीनं नोटिसा देऊन आज मीटिंग कोल्हापूरमध्ये ठेवली होती. ह्या उन्हाच्या दिवसात ज्येष्ठ नागरिकांना कोल्हापूरला जाणं शक्य नाही, गाड्यांचे गाड्यांची इथं रहदारी एसट्या कमी आहेत आणि बाकीच्या सगळ्या लोक एवढी शक्य तिथं जाऊ शकत नाही. तेव्हा पन्हाळ्यातच तुम्ही मीटिंग बोलवा आणि किमान तीन चार दिवसाच्या अगोदर नोटीस तुम्ही द्या अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या आजच्या मीटिंगला सर्व नागरिकांनी बहिष्कार घातलेला आहे आणि पन्हाळा ताबडतोब लवकरात लवकर पन्हाळ्यात मीटिंग बोलवावी असं आमचं म्हणणं आहे.
लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.